तिवसा तालुक्यातील वणी–सुलतानपूर रस्त्याची दुरुस्तीची कामे गेल्या अनेक महिन्यापासून रखडल्याने स्थानिक ग्रामस्थ आणि विद्यार्थी संतप्त झाले आहेत. रस्त्याचे काम जिल्हा परिषद अमरावती अंतर्गत सन दोन हजार चोवीसमध्ये मंजूर झाले असले तरी कामाचा वेग अत्यंत मंद असून गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार ते थंड बस्त्यात गेले आहे. ग्रामस्थांचा आरोप आहे की रस्त्याच्या दुरुस्तीकरिता आणलेले दगड गेल्या दोन महिन्यापासून रस्त्यावरच पडून आहेत. यामुळे महामंडळाने वणी–सुलतानपूर एस टी बस फेरी थांबवली असून थेट गावकऱ्यांच्या दैनंदिन प्रवासावर परिणाम झाला आहे. विद्यार्थ्यांना तीन किलोमीटरपर्यंत पायपीट करून जीवघेण्या परिस्थितीत प्रवास करावा लागत आहे. या विलंबामुळे मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक नुकसान होत असल्याने पालक आणि विद्यार्थी दोघांचीही चिंता वाढल्या आहेत. गावकरी आणि विद्यार्थ्यांनी रस्त्याचे काम तातडीने पूर्ण करून बस फेरी सुरू करण्याची मागणी केली आहे. अन्यथा पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून तहसील कार्यालय तिवसा येथे अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. रस्त्याची दुर्व्यवस्था आणि बसफेरी बंदीमुळे होणारे नुकसान याकडे प्रशासनाने तातडीने लक्ष न दिल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे नागरिकांच्या निवेदनातून मांडण्यात आले आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
कारण परिसरातील जे रस्ते आहे ते दोन हजार चोवीस पासून तत्क या विभागाचे तत्कालीन आमदार यशोमती ठाकूर यांच्या प्रयत्नातून मंजूर आहे, परंतु काही रस्ते श्रेयवादाच्या भोवऱ्यात लटकले आहेत, त्यामुळे ग्रामस्थांना वेठीस धरल्या जात आहे. मग वणी सुलतानपूर रस्ता असो की करजगाव जावरा फत्तेपूर वणी ममदापूर नमस्कार रस्ता असो, हे सर्व रस्ते दोन हजार चोवीस पासून मंजूर आहे, परंतु प्रशासन सदर काम सुरू करण्यात दिरंगाई करत आहे. म्हणून त्यामुळे जनतेला वेठीस धरून त्यामुळे ताबडतोब सदर रस्त्याचे कामे मार्गी लावून जनतेला न्याय देण्यात यावा, अन्यथा आम्ही तहसील कार्यालय तिवसा यांच्यासमोर पाच सप्टेंबरपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलनाच्या माध्यमातून व्यापक स्वरूपात जन आंदोलन उभारणार आहे, असा इशारा आज तिवसाचे तहसीलदार यांना दिलेला आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो.
शुभांगी योगेश गाडगे, सुलतानपूरची रहिवासी आहे मी. आम्ही तहसीलमध्ये आलो आहे आज अ, रस्त्याकरिता आणि बस पण चालू नाही आहे. आमचे छोटे छोटे चिमुकल्या मुली त्या पायदळ येतात तिवशापर्यंत आणि तिवशातून ते सु- वणी सुलतानपूरपर्यंत पायदळ जातात. जर समोर चालून जर कमी जास्त झालं त्याचा याची जबाबदारी कोण राहील? आणि पाच वाजता बसमध्ये येऊन सोडवतात, त्या हायवेवर सोडवतात, तर हायवे पासून ते आमच्या घरापर्यंत पायदळ येतात. हा, रस्त्यानं कोणीच राहत नाही, जंगल आहे, मंदातून रस्ता आहे, काय करावा? आणि रोड जे आहे तो उकरून ठेवला आहे, गिट्टी तीन महिन्यापासून आणून ठेवली आहे, पण त्याचं काम अजूनही चालू झालेलं नाही. आणि सांगतात की पाऊस बंद झाल्याच्या नंतर आम्ही चालू करेल, पण कव्हा? तीन महिन्यापासून थोडी ना पाणी पाणी चालू आहे. पाच तारखेपर्यंत जर आमच्या रस्त्याचं काम चालू झालं नाही तर आम्ही तहसीलमध्ये उपोषण मांडणार आहे.
रोडचं लवकरात लवकर काम झालं पाहिजे आणि आम्ही नाही तर वणी सुलतानपूर सगळे नागरिक इथं येऊन तहसीलमध्ये उपोषण मांडणार आहे. कारण आमच्या मोठ्या मोठ्या मुली आहे म्हटलं, समोर असे काय काय घटना कानावर येत आहे. आ असं नवाड्या नवाड्या नवाड लेकराले हा असं नवाड माणसाला हात देऊन आमच्या पोरी येते समोर, त्याला माहित राहते का कोणत्या पोर कोणता माणूस कसा आहे म्हटलं तर असं काय काय घटना कानावर येत आहे म्हटलं का पोरीवर असं अन्याय अत्याचार होत आहे म्हणून. आणि मागं पुढे आमच्या पोर कोणाच्या कोणाच्या माणसं हातात देऊन येत आहे म्हटलं इकडे. तर काही झालं तर मग तुम्ही जबाब सरकार जबाबदार राहणार आहे त्यासाठी.